श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तुमच्या मनातल्या सर्व इच्छा मनोकामना स्वामींच्या आशीर्वादाने आणि दत्त महाराजांच्या आशीर्वादाने पूर्ण व्हावी हीच त्यांच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. लवकरच सर्वांच्या आवडतीचा दिवस येत आहे, ते म्हणजे दत्त जयंती. तर दत्त जयंती आहे चार डिसेंबरला. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दत्त जयंती अवघ्या काही दिवसावरच आलेली असून अनेकजण पारायणाची तयारी करत आहेत. जशी जमेल तशी तोडकी मोडकी का होईना पण सेवा नक्की करा. स्वामींच्या आणि दत्त महाराजांच्या चरणी ती सेवा नक्कीच रुजू होईल. फक्त केलेली सेवा निशंक मनाने आणि निस्वार्थपणाने करा. म्हणजेच कोणती सेवा लहान किंवा मोठी नसते. तुम्ही साधं नामस्मरणसुद्धा करू शकतात. नामस्मरण ही अशी शक्ती आहे की आपल्याला जर तुम्हाला खरंच पारायण वगैरे करायला जमत नसेल, गुरुचरित्र, सारामृत या ग्रंथाचे जर पारायण जमत नसेल तर दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा असे नामस्मरणसुद्धा तुम्ही नक्की करा. एकवीस दिवसाची अकरा दिवसाची सेवेला सुरुवात झालेली आहे. म्हणजे एकवीस दिवसाच्या सो सेवेला सुरुवात झालेली आहे तेरा नोव्हेंबरपासून. अकरा दिवसाची सेवा जी आहे ती सुद्धा करण्यासाठी बरेचसेच स्वामी भक्त आणि उत्सुक आहे. खरंच तुम्ही देखील सेवा करा. खरंच केलेली सेवा कधीच वाया जात नाही, त्याचं फळ कधी ना कधी मिळत राहते. तर दत्त जयंतीच्या दिवशी एक छोटासा उपाय नक्की करा. सर्व इच्छा मनोकामना आकांक्षा तुमच्या नक्कीच पूर्ण होतील. अगदी छोटीशी सेवा आहे. खरंच छोट्या छोट्या सेवेपासूनच आपल्याला सुख आणि समाधान मिळत असते. तर ती सेवा कोणती आहे? तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे दत्त जयंती चार डिसेंबरला आहे. या दिवस अतिशय भाग्याचा समजला जातोय, कारण या दिवशी गुरुवार आहे. गुरुवार हा दत्त गुरूंना समर्पित असणारा वार आहे. या दिवशी भक्त व्रत करतात. तसेच मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारचं महत्त्व देखील अधिक आहे. या काळात महालक्ष्मीची गुरुवारची व्रत करण्याची पद्धतसुद्धा आहे आणि आपण सर्वजण ते व्रतसुद्धा करत असतो. सर्व महिला महालक्ष्मीचे व्रत करतात, कथा वाचतात, उपवास देखील करत असतात मार्गशीर्ष महिन्यामध्ये. त्याच गुरुवारी दत्त महाराजांची जयंती आहे. दत्त गुरुवारच्या वारी यंदाची जयंती असल्यामुळे शुभ योग झालेला आहे. जर तुम्हाला एकवीस दिवसाची सेवा किंवा अकरा दिवसाची सेवा करणं शक्य नसेल तर तुम्ही एक दिवसाची सेवासुद्धा नक्की करा. दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून गुरूंचे नामस्मरण नक्की करा. तुम्ही किमान अकरा माळी दत्तगुरूंच्या कोणत्याही मंत्राचा जप करू शकतात. या दिवशी मनामध्ये दिवसभर दत्तगुरूचे नामस्मरण स्वर म्हणजे चालू ठेवा. दत्त महाराजांची कृपा झाल्याशिवाय राहणार नाही. तसेच दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये जाऊन दत्त महाराजांना नमस्कार नक्की करावा. एक छोटासा उपाय कोणता, तर दत्त जयंतीच्या दिवशी संध्याकाळी औदुंबराच्या झाडाची पूजा नक्की करा. या झाडामध्ये दत्तगुरूंचा वास असतो असं म्हणतात. त्यामुळे रात्रीच्या वेळी औदुंबराला एक लोटा जल नक्की अर्पण करावे. त्यानंतर हार, फुलं, अक्षदा व्हावा. मग धूप लावून तुपाचा दिवा प्रज्वलित नक्की करा आणि मनात आपली इच्छा बोलून दत्त महाराजांकडे प्रार्थना करा. औदुंबराला सात किंवा अकरा प्रदक्षिणा नक्की घाला. नक्कीच तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.